हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावं. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुम तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण होतं. तुम्ही बघितले असेल पाच एक वाजता मम्मी ते आले होते, तर सगळं काही शेअर करणार आहे. आणि आता जे होतं ना, आम्ही गार्डनमध्ये जाणार होतो, पण त्याआधी ना आल्यानंतर काय काय केलं होतं मी सगळं काही शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर रात्री बसल्यानंतर सात वाजता जवळपास इथं चार साडेचार पाच वाजता रूमवर येण्यासाठी. तर आल्यानंतर मग बाकीचं काही आवरलं. तर काल आम्ही साडी घ्यायला गेलो होतो, तर कोणती साडी वगैरे घेतली ते पण तुम्हाला दाखवते मी. आणि बाकीचं मग गार्डनमध्ये पण आम्ही जाणार आहोत, पण त्याआधी ना सकाळी आल्यानंतर काय काय केलं, कोणत्या साड्या घेतल्या ते सगळं काही दाखवते मी. तर हे आद्विकचे गिफ्ट होते, पण तुमच्यासोबत शेअर केले नव्हते कारण सगळ्यांनी पैसेच आणलेले होते त्यामुळे. तर तुम्ही म्हणला आ तर आता तर आम्ही चाललो होतो साड्या घेण्यासाठी, कारण मम्मी ते येणार आहेत, मामी पण पहिल्यांदा येणार होत्या. तर म्हटलं त्यांच्यासाठी साडी घेऊया. मम्मीसाठी भरपूर वेळेस घेतलेली आहे, पण तरी म्हटलं आता खूप दिवसांनी येते तर घेऊया. आणि हो, हा व्हिडिओ दोन दिवसांचा आहे, त्यामुळे मग तुम्हाला असं वाटेल असो. तर आम्ही गेलो होतो इथं जवळच आमचं मार्केट आहे भरूचमध्ये. तसं सुरतला पण खूप स्वस्त साड्या भेटतात, पण मग तिकडे जायला दोन साडीसाठी काही परवडत नाही. तर भरपूर साड्या बघितल्या, पण मला काही लवकर साडी चॉईस होत नव्हती. आणि त्यानंतर मग घेतली, तर कोणती साडी घेतली तर ते मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवेल. तर दोन बघा इथं घेतल्या होत्या, आणि बाकी मग तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते मी कोणत्या घेतल्या, काय घेतल्या त्या. इकडे काही एवढ्या स्वस्त भेटत नाही, थोड्या कॉस्टलीच आहे, ज्या आपल्या कम्पॅरिझनमध्ये आपल्या गावाकडे भेटतात त्या. मला तरी असं वाटतं. तुम्हाला दाखवते मी आता कोणत्या आणलेल्या आहे त्या. तर आता चालेल साडी घेऊन तिथे काय मी शूट नाही केलं कारण एवढा वेळ नव्हता. तर तुम्हाला दाखवते मी कशी आणली होती. तर मामीसाठी एक आणि मम्मीसाठी एक आणली आहे. आता बघा ही आणली मामीसाठी, कारण मग मामीला दुसरा कलर नसतं छान दिसला. तर बघा अशी स्टोनची आहे, आणि ते बारीक लेसची तर म्हटलं ते कायमच घालतात, म्हणून मग ही घेतली. आणि तुम्हाला मम्मीची दाखवते मी. मम्मीला काय माहीत कलर आवडतो की नाही, पण मग छान होता हा कलर. दुसरा मग नव्हते त्यात, सहाच कलर होते. ही आहे. तर कशा आहे साड्या नक्की कमेंट करून सांगा. तर ह्या दोन आणल्या आहेत दोघींसाठी दोन. तर आता मम्मीला आवडला पाहिजे, कलर खूप छान आहे, फक्त आवडला पाहिजे. इथं सकाळचे पाच वाजलेले आहे आणि आता मम्मी पप्पा येत आहेत, तर ते जवळपास साडेचार पावणे पाचला तिथं पोहोचले होते. तर आता वाजले पाच, तर मम्मी पप्पा येत आहेत, आता येतीलच. म्हणजे इथं रिक्षाने यावं लागतं तिथे उतरून. तुम्हाला माहितीच आहे, भरपूर वेळ मी शेअर केलेलं आहे. तर आता जवळपास साडेचारला ते उतरले, तर आता येत आहे, तर तुम्हाला दाखवते मी.
मी आल्यानंतर काय मी शूट वगैरे केलं नाही. तर बघा हे सगळं सामान जे होतं थोडंफार जे पाहिजे होतं ना तर ते मम्मी घेऊन आली होती. तर आता मी एक एक करून काढून दाखवते बघा तुम्हाला. तर सकाळी सगळं काही आवरलं होतं, थोडे वेळ झोपले ते आणि एक दोन तास त्यानंतर मग आंघोळ वगैरे केलं. तर कांदे लसूण पण पाहिजे होतं मला, तर तो घेऊन आली ती मम्मी. आणि हरच्याने जी हरभऱ्याची डाळ आहे ना तर ती पण आणली होती, कारण मग ती घरी पाहिजे होती मला यूज करण्यासाठी, संपलेली होती. तर हे थोडंफार जे सामान होतं ना तर ते घेऊन आलेले होते. आणि आल्यानंतर काय मी तुम्हाला म्हटलं ना तर शूट वगैरे केलं नव्हतं. आणि मग मी असंच पुरणपोळी बनवणार आहे, कारण मग उद्या म्हटलं नाही वेळ भेटणार, उद्या तर आम्ही जवळ जाणार आहे नीलकंठेश्वर मंदिरात आणि स्वामीनारायण. आणि परवा मग आम्हाला जायचं आहे पोयच्या तिकडं कुबेर भंडार तिकडं. तर ते काही सर्व काही मी तुमच्यासोबत शेअर करेनच त्या दिवशीचे व्हिडिओ. तर सध्या खूप लेट होतं आहे, कारण ते खूप कारण आहे त्यामरचे मागचे. तर मी लवकरच तुमच्यासोबत त्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवून लवकरच शेअर करणार आहे. तर नक्की तुम्ही व्हिडिओ जर लाईमवर येत नाही आहे तर प्लीज समजून घ्या, कारण मला तेवढा वेळ भेटत नाही आहे व्हिडिओ एडिट वगैरे करण्यासाठी. तर भरपूर कामं आहेत त्यामुळे. तर बघा चक्कू वगैरे आणले होते, कारण मम्मीचे घरचे चिक्कू आहेत आणि पिल्लूचं खूप दिवसापासून चाललं होतं की चक्कू घेऊन ये. त्यानंतर भेळ जे आहे, जे आपण म्हणतो ना भत्ता वगैरे, तुम्ही काय म्हणतात तर ते मला नाही माहीत, पण आमच्याकडे भेळ किंवा मग भत्ता म्हणतात, जे की आम्हाला प्रचंड आवडते आणि आमच्या गुजरातमध्ये काही भेटत नाही. त्यानंतर गुडीशेव पण आणलेली होती. आणि इथं बघा मी ना भात, त्यानंतर आमटी सगळं काही बनवलं होतं. आणि त्यानंतर मग मम्मी इथं ना पुरणपोळी बनवून देत होती, म्हणजे लवकर होईल, कारण मग यांना पण जायचं होतं ऑफिसला, तर उशीर होत होता जेवणासाठी. तर मग मम्मी म्हणे पटकन बनवून घेऊया, तर मग त्यामुळे मम्मी लाटून देत होती आणि मग मी म्हटलं मी भाजते. तर बाकीचं पण सर्व काही स्वयंपाक केला होता, पण मी काही ते व्हिडिओ वगैरे शूट नाही केलं, कारण मग जास्त जण असेल ना तेवढा वेळ भेटत नाही आणि बाकीचे पण कामं असतात. तर बघ इथं छान टम्म अशी पुरणपोळी फुगले. त्यानंतर मग ताट वगैरे वाढून घेतलं. तर काय काय बनवलं, पुरणपोळी, रस, त्यानंतर आमटी, भात, भजे, कुरडे, ते सगळं मस्त छान स्वयंपाक बनवला होता. आमरस जो आहे ना तर मी अक्षय तृतीयापर्यंत खात नाही, त्यामुळे मी नाही खाल्ला. आणि एक जण कोणी पण घरातलं पकडतं, त्यामुळे तोपर्यंत काही आम्ही आमरस खात नाही. एक जणाला ते पकडावं लागतं जोपर्यंत सुवासीन वगैरे घालू म्हणजे जेव घालत नाही अक्षय तृतीयेच्या दिवशी तोपर्यंत. त्यानंतर मग इथं जेवायला वाढून दिलं सगळ्यांना. आणि मग आम्ही ते छावा जो मूव्ही आहे ना तो तो बघत होतो, खूप छान आहे. तर आणि पिल्लू बघा किती त्याला ते इन म्हणजे खूप आवडतो त्याला पण तो, तर तोही बघत होता. तर पप्पांनी पण नव्हता, म्हणजे पप्पांनी आमच्या गावात झालं होतं म्हणजे दाखवलं तेव्हा बघितलं होतं, पण मामींनी नव्हतं बघितला. मग मी म्हटलं चला लावूया टी व्हीवरती. त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी गेलो तिथं जवळच आमचं तुम्ही तर बघितलेच आहे माथेरिया तलाव गार्डन आहे ते. तर म्हटलं चला मम्मी पप्पाला घेऊन जाऊया. हे तर काही घरी नव्हते, ते गेले ते ऑफिसमध्ये. तर मग म्हटलं चला दोन दिन दोनच दिवस राहणार होते पप्पा ते, तर जेवढं बघण्यासारखं आहे तर तेवढं दाखवून घेऊया म्हटलं. मग पुन्हा काही इकडे येणं होत नाही एवढं लांब, त्यामुळे तर म्हणून मग आम्ही त्या गार्डनमध्ये गेलो होतो. आणि पिल्लूला तर हेच पाहिजे असतं फक्त गार्डनमध्ये खेळण्यासाठी. तर तुम्ही बघाच आता त्याची मस्ती वगैरे. तर हे जे गार्डन आहे ना खूप सुंदर आहे. आपल्या महाराष्ट्रात काही एवढे छान छान गार्डन नसतात आणि ते म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट अजिबात भेटणार नाही. आणि तो बघा कसं पप्पांना दाखवत होता की पप्पा इकडं हे तिकडं हे सगळं काही चालू होतं त्याचं दाखवायचं काम. आणि आजी आजोबा आल्या म्हटल्यानंतर तर बाकी काही विषयच नसतो मुलांचा, ते तर एकदम फेवरेट असतं.
कोण मम्मी? त्या झाडातून आलं ना झाडात. चल मग, पोरांची गर्दी होऊन जाईल. हम्म खेळायचंय ना तुला? हा.
त्यानंतर मग इथे ना तर कासव बघा पाण्यामध्ये किती मोठा होता, तर पिल्लूला दाखवत होतो आम्ही. खूप छान आहे, किती मोठा होता म्हणजे एवढा मोठा तर मी बघितलेल्या आधी, पण इतका पण नव्हतं. बघा तुम्हाला दिसत असेल. आणि हे जे खूप मोठा तलाव आहे, जेवढं लाईटिंग वगैरे दिसतं ना तर तेवढं चालत वगैरे यावं लागतं तिकडून. जे लोक येतात चालण्यासाठी, तर भरपूर मोठा आहे. त्यानंतर आम्ही फिरलो वगैरे, पिल्लूला भरपूर खेळवलं. आणि त्यानंतर मग अंधार पडायला लागेल म्हटलं मग चला जाऊया घरी, कारण मग आम्ही गाडी घेऊन चाललो होतो, पप्पा होते त्यामुळे मग विषय नव्हता, पण मग एवढ्यांना गाडीवर जाता येत नव्हतं, तर दूध पण घेऊन जायचं होतं. म्हणलं चला शंभू डेअरीमधून दूध पण घेऊन जाऊया, ज दरवेळेस आम्ही जिथून घेतो तिथं, तर मग तिकडे पण जाणार होतं. आणि बघा पिल्लूला आता इकडे असे गार्डन वगैरे जे आहेत ना तर खूप आहेत, म्हणजे इकडे आहेत गुजरातमध्ये खूप अशा फॅसिलिटी आहेत, ते पण फ्री ऑफ कॉस्ट, की सगळ्या सुविधा खूप छान आहे ॲज कम्पेअर टू आपल्या महाराष्ट्रापेक्षा. तुम्हाला काय वाटतं, जे माझे व्हिडिओ बघतात त्यांना माहीतच असेल, आपल्याकडं आहे, फक्त आपले लोक जे आहेत ना क्लीन वगैरे मेंटेन व्यवस्थित ठेवत नाही, त्यामुळे मग जास्त प्रॉब्लेम होतो. बघू आता कसं होतं आहे काय होतं आहे. तर मग त्यानंतर आम्ही निघालो होतो घरी आणि मग मला जायचं दूध आणण्यासाठी. त्यानंतर मग घरी आल्यानंतर सकाळीच पुरणपोळी खाल्ली, त्यामुळे जास्त काही भूक वगैरे नव्हती त्यामुळे. आणि मग आल्यानंतर इथं सगळं काही आवरल्यानंतर मी केक बनवायला घेतला, कारण मग मम्मी पप्पांनी कधी माझ्या हातचा केक खाल्लेला नव्हता. म्हटलं चला त्यांच्यासाठी केक बनवूया. आणि केकचं थोडंसं सामान पण होतं, तर म्हटलं चला एक केक होईल. आणि आता काही बड्डे वगैरे पण काही नाही, फक्त आमची ॲनिव्हर्सरीच येईल, त्यामुळे मग इथं केक बनवायला घेतला. बेस वगैरे तर कालच बनवून ठेवलेला होता, ते एक दिवस राहतो बेस, तर त्यामुळे तो तुम्हाला दाखवलं तर मी आधीच्या व्हिडिओमध्ये. तर इथं छान असा मी केक बनवते बघा, तुम्ही भरपूर माझ्या केकचे व्हिडिओ बघितलेच असतील. तरी मी बारा वाजले होते मला केक बनवता बनवता एवढं सगळं बनवायला एवढा वेळ होऊन गेला होता. आणि वेळ तर लागतो सगळ्या गोष्टी करण्यासाठी, पण मला आज राहून गेलं ना तर पुन्हा उद्या मग बनवणं होणार नाही. आणि बेस पण काल बनवून ठेवलेला होता, त्यामुळे मग आजच बनवणं बनवावं लागणार होतं. तर त्यामुळे मग मी म्हटलं चला बनवूनच घेऊया. तर मग इथं मस्त छान मी केक बनवते बघा. क्रीम पण खूप छान होती. ही ब्रँड जो आणला होता ना मी लास्ट टाईम पिल्लूच्या बड्डेला, माझ्या बड्डेला बनवून घेतला होता, तर खूप मस्त क्रीम होती. तर त्यामुळे मग केक पण खूप छान झाला. तिथं मी फिनिशिंग वगैरे देऊन घेते. तर तर बघा इथं मस्त छान माझा केक जो होता ना तो फिनिशिंग देऊन झाला होता. तर मला चॉकलेट केक बनवायचा आहे, त्यामुळे मग चॉकलेट पण मेल्ट करून ठेवलं. तर पहिले एकदा सुरुवातीला ना थोडी फिनिशिंग देऊन घेते. तर याआधी पण तुम्ही माझे भरपूर चॉकलेटचे व्हिडिओ बघितले असतील. जेवढं सोपं वाटतं ना तेवढं इझी पण नसतं, पण प्रॅक्टिस झाल्यानंतर जमून जातं. आणि तुम्ही बघितलं असेल जसा बेकरी स्टाईल केक जो होता ना तर तसं तयार होतं आणि मी पुन्हा सुरू करणार आहे, कुठे करणार आहे सगळं काही डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर जे माझे व्हिडिओ जर तिथून बघत असेल तर नक्की म्हणजे तुम्ही ऑर्डर माझ्याकडे देऊ शकतात. सगळं काही मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे त्या गोष्टी, फक्त अजून थोडा वेळ आहे त्यामुळे मग थांबलेले आहे. तर बाकी मग सगळं शेअर करेन नंतरच. आणि मग इथं फिनिशिंग देऊन घेते, पण रात्री एवढा वेळ झाला तर बघा कसे घाईघाईमध्ये कामं होतात. जवळपास मला हे केक पूर्ण बनवण्यासाठी ना बारा वाजले होते, एवढा वेळ होऊन गेला होता. त्यानंतर पुन्हा फिनिशिंग देऊन घेतली आणि हे जे माझं जुनं ए टी एम आहे ना ते तेच मी यूज करते. तसं माझ्याकडे डिझाईनचं पण आहे, पण मग मी एवढं सगळं सामान जे होतं ना ते पॅक करून ठेवलं होतं, त्यामुळे जे वरती होतं ना त्यामध्येच बनवून घेतला. तर मस्त छान फिनिशिंग देऊन झाली. आता फक्त चॉकलेट मेल्ट करून ठेवलेलं होतं तर ते वरतून टाकायचं आहे. आज काही घाईघाईमध्ये जसं बनेल तसं बनवूया म्हटलं आणि घरीच खायचं होतं, काही ऑर्डर वगैरे नव्हती, त्यामुळे मग बनवून घेतला पटपट. आणि बघा पूर्ण फिनिशिंग माझी झालेली आहे. चॉकलेट मेल्ट केलेलं होतं तर ते वरतून टाकून देते, तर ते मध्ये पण म्हणजे पूर्ण मेल्ट झालं नव्हतं व्यवस्थित, कारण मला एवढा वेळ नव्हता आणि आम्हाला दुसऱ्या दिवशी जे आहे ना तर बाहेर पण जायचं होतं, त्यामुळे म्हटलं चला लवकर आज केक बनवूनच मला झोपणं होतं, कारण मग पुन्हा उद्या कट करणं गरजेचं आहे, कारण परवा पुन्हा मग यांना एकादशी होती, उपवास होता, त्यामुळे मग खाऊ शकत नव्हते, त्यामुळे मग मला आजच बनवणं होतं. तर मग म्हटलं चला आजच बनवूया. आणि बघा खूप सुंदर झाला तर टेस्ट आहे, एकदम अप्रतिम झाली होती. कट करतानाचा व्हिडिओ पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये शेअर करेनच लवकरच. तसा हा चॉकलेट केक जो होता ना तर मम्मी पप्पासाठी बनवलं होतं, त्यावरती मला मम्मी पप्पाचं नाव पण टाकायचं होतं, पण मग एवढा वेळ भेटला नाही. आणि तुम्हाला आता डायरेक्ट मी ना फायनल दाखवते केकचा लुक कसा झालेला आहे ते. तर हे चॉकलेटचा ना खूप म्हणजे खूप वैताग असतो, कारण ना ते खूप इकडं तिकडं चिपकतं, पुन्हा हे सगळं साफ करावं लागतं, यामध्ये खूप वेळ जातो आणि म्हणजे याला वेळच लागतो चॉकलेट केक बनवण्यासाठी ना भरपूर वेळ जातो, त्यामुळे मग त्या गोष्टींसाठी वेळ द्यावाच लागतो. म्हणजे त्याचं काय होतं ना, चॉकलेट बाकीचे केक पटकन बनले जातात, चॉकलेट केकला भरपूर वेळ लागतो. हे बघा आता तुम्ही इथं बघत असाल ह्या गोष्टीसाठी, आणि खाली पूर्ण ताट भरते, तो बेस पूर्ण क्लीन करायला या गोष्टी करायला खूप म्हणजे खूप वेळ जातो. आणि फायनल तुम्हाला केकचा मी लुक दाखवणार आहे आता. तर कसा झाला आहे केक नक्की कमेंट करून सांगा. आणि स्पेशल मम्मी पप्पासाठी मी हा केक बनवलेला होता, तर त्यामुळे जास्त काही डिझाईन वगैरे केले नव्हते. बघा हे सगळं मला आता चॉकलेट जे आहे ना केक साईडनं ते सगळं क्लीन करून घ्यायचं आणि फायनल लुक जो तुमच्यासमोर आहे ना तसा.
कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.